जय श्रीराम. मी संग्राम बापू भंडारे. आज सकाळपासून अनेक हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचे फोन येत आहेत की काल तुमच्यावर कीर्तनामध्ये जीवघेणा हल्ला झाला, तुम्ही सुरक्षित आहात का? त्यासाठी सविस्तर व्हिडिओ बनवतोय. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी संगमनेरमधील घुलेवाडी गावात माझे धर्मकीर्तन आयोजित केलेले होते. बरोबर रात्री 9 वाजता धर्मकीर्तन सुरू झाले, पण समोरच बसलेली एक व्यक्ती पूर्ण कीर्तनामध्ये चित्रविचित्र हावभाव करत होती, वारंवार विक्षेप करत होती. मी सहन केलं, पण 10:30 वाजेच्या सुमारास सदर व्यक्ती चालू कीर्तनामध्ये बडबड करू लागली. मी विनंती केली, आपण शांत बसा, धीर धरा. त्यानंतर सदर व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली. मी थांबवण्याचा प्रयत्न केला, समजावण्याचा प्रयत्न केला, सदर व्यक्ती शांत बसत नव्हती. म्हणून मी सहकाऱ्यांना, नियोजन मंडळाला विनंती केली की सदर व्यक्तीचा काहीतरी मानसिक प्रॉब्लेम आहे, आपण त्यांना बाजूला न्या. बाजूला न्या म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती एवढी आक्रमक झाली, समोरच्या व्यक्तीचे तेथील मामा देखील आक्रमक झाले आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला. पण मी संगमनेरमधील घुलेवाडी गावातील माझ्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी ज्या पद्धतीने ढालीसारखं माझं रक्षण केलं आणि सदर समाज कंटकांना अडवण्यात जे यश मिळवलं हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मला नेहमीच साधू संतांनी सांगितलं की संग्राम बापू, तू एकटा नसतो, तुझ्यासोबत नेहमी राम असतो. आणि त्याची प्रचिती काल मला आली की एकटा गेलो होतो मी घुलेवाडी गावात, कोण नव्हतं माझ्यासोबत, पण अशा पद्धतीने मला संरक्षण दिलं आणि मला त्या समाजकंटकांपासून वाचवलं. नक्कीच माझ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही अशी बाजू लावून धरा. अशा पद्धतीनंच जर तुम्ही धर्मासाठी लढत राहिला तर संगमनेरमध्ये वर्षानुवर्ष भगवाच फडकत राहील याची आम्हाला खात्री आहे. संघर्ष आमच्या रक्तात आहे. ज्ञानोबा तुकोबांनी संघर्ष केलाय, शिवबा शंभूराजांनी संघर्ष केलाय. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, आमच्या कीर्तनात विक्षेप केला म्हणजे आमची हिंदुत्वाची चळवळ थांबणार नाही, ती मोठ्या प्रमाणात वाढत राहणार. संगमनेरचा कोणी एकटा माणूस मालक असू शकत नाही. आम्ही हिंदुत्ववादी पोरं आमच्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी नेहमीच प्रयत्नरत राहू. माझ्यावर येत होते धावून, पण माझ्यापर्यंत पोहोचलेले नाहीये. ढालीसारखे आपले हिंदुत्ववादी सगळे आडवे उभं राहिले. मी अत्यंत सुरक्षित आहे. संगमनेरचे हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळ हे त्या समाजकंटकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्नरत आहे. अजिबात काळजी करू नका. जो हिंदू हित का काम करेगा वही देश में राज करेगा. जय श्रीराम.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. मंडळी, हे होते संग्राम बापू भंडारे. संग्राम बापू यांचं कीर्तन हे संगमनेरमध्ये सुरू होतं आणि या कीर्तनाच्या दरम्यान जो झालेला प्रकार आहे तो सगळा त्यांनी सांगितलेला आहे. एव्हाना त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की तेथील बांधव हे माझ्या रक्षणासाठी आले आणि मी त्यांचे आभार मानतो, असं देखील ते या ठिकाणी म्हटलं. मारा मारा बोलताना देखील या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड झाला, त्यामध्ये आवाज येत आहेत की मारा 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 वगैरे असे आवाज येत आहेत. त्यामध्ये नावं लिहून काही मंडळींनी हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रसारित केला आहे. त्यांनी हा व्हिडिओ प्रसारित करत असताना असं लिहिलं आहे की जाणून बुजून समाज प्रबोधक हभप संग्राम बापू भंडारे यांच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने घुलेवाडी येथे आयोजित कीर्तन कार्यक्रमात अडथळा आणून तो बंद पाडण्यात आला. हा प्रकार हिंदू धर्मियांच्या श्रद्धास्थानी थेट गदा आणणारा असून अत्यंत गंभीर व निषेधार्ह आहे. या अडथळ्यामागे सहकार संस्थेतील काही कर्मचारी जाणीवपूर्वक पाठवण्यात आले होते. त्यामध्ये काही नावं त्यांनी यात लिहिलेली आहे. राऊत, थोरात यांचा घुलेवाडी गटातील स्वीय सहाय्यक गायकवाड, उपसरपंच राऊत यांनी मिळून हा प्रकार घडवून आणल्याचं स्पष्टपणे समोर आलं, असं या पोस्टमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. धार्मिक कार्यक्रम रोखणे म्हणजे केवळ श्रद्धा डावलणे नव्हे, तर समाजात असंतोष आणि गोंधळ निर्माण करण्याचा ठरवून केलेला हा प्रयत्न आहे. अशा प्रवृत्तींचा तीव्र निषेध करत आहोत. या कृत्यांच्या विरोधात संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई होऊन गुन्हा दाखल झाला पाहिजे, असं एका पोस्टमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. हिंदू धर्मांची बुलंद तोफ कीर्तनकार संग्राम भंडारे यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध, असं देखील लिहिण्यात आलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीच्या पोस्ट आता संग्राम यांच्या संग्राम बापू महाराज यांच्या समर्थनात या सोशल मीडियामधनं समोर येत आहेत. यावरती संग्राम बापू भंडारे महाराज यांनी देखील आपली प्रतिक्रिया ही त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं प्रसिद्ध केली आहे. तर या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? आता तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.